आयुक्त आणि प्रशासकांनी पण हे मान्य केलं आहे आणि त्याच्यामध्ये पण खूप मोठी तफावत. आता मला तो विषय आणेल, पण ते झालंय आणि ते ऑन ब्लॅक अँड व्हाईट आहे, ऑन रेकॉर्ड आहे. तर कृपया ह्या बाबतीत डीपीडीसी मध्ये तरी आपण संवेदनशील आहात, आपण ते होऊ नका देऊ अशी मी तुम्हाला विनंती करते.
माझी भावना ऐकून घ्या एकच मिनिट ताई, तुम्ही खासदार आहेत. ताई, ताई.
प्रस्ताव सगळे दाखल आहे, फक्त प्रमाद आहे.
माझी भावना तर ऐकून घ्या, म्हणजे आमदार की मी म्हणजे मी म्हणजे कधी तुम्ही पालकमंत्री आहे, तुम्ही सगळ्यांना व्यवस्थित न्याय द्याल दुमत नाही, पण ताईंच्या माहितीसाठी सांगतो, ते म्हणले की सोलापूरची आजपर्यंतची परंपरा आहे समान न्यायाने वाटप होत आले. अडीच वर्षात भाऊ, म्हणजे ह्याचा अर्थ असं नाही की तुम्ही त्यांना देऊ नका, अवश्य द्यायला पाहिजे, तेही लोकप्रतिनिधी आहेत. पण अडीच वर्षात आम्ही विरोधात असताना ताई माझ्या आमचे सहकारी होते, आमदार होते, त्यांनी माहिती काढावं, एक रुपया नाही मिळाला. फक्त मी तुमचा शब्द करेक्ट केला, तुमचा तुमचा शब्द करेक्ट केला.
अडीच वर्ष सत्ता
सरकार तुमची.
ठीक आहे, चला.
साहेब, त्यावेळेचे पालकमंत्री आहेत आपले स्वतः मित्र
मी ताईंचा शब्द दुरुस्त केला पाहिजे.
भाजपमध्ये प्रवेश केला, मग तुम्हाला निधी मिळेल.
तुम्ही तुमच्या आमचे
तुमच्या समोर नाही. मग तुम्हाला निधी मिळेल. तर पक्षपाती न करता खासदार साहेब आम्ही तुमच्याकडे आलोय, खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे आलोय.
आपल्याला काय सांगितलं की तुम्ही आम्ही सगळे मिळून Maharashtra चे नागरिक आहोत, सोलापूरचे नागरिक आहोत, त्यामुळे तुम्ही आम्ही हा विषय वेगळा आहे की जनता ठरवते
हेच आमचं मत आहे की पालकमंत्री हे पालकत्व घेतलेलं असतात सगळ्यांचे आहेत, तर हा निधी एकदा जसा समान निधी व्हावा.
अनियमितता नाही झाली पाहिजे. तर सकट सगळ्या जसं इतर आमदारांना भेटलंय तसं लोकप्रतिनिधी म्हणून खासदारांना भेटणं हे अनिवार्य आहे आणि हे आतापर्यंत झालंय सोलापुरात. पालकमंत्री कोणत्याही पक्षाचा असू दे, आमदार कोणत्याही पक्षाचा असू दे, आम्हाला थोडंसं त्याच्यामध्ये तफावत वाटते आहे. खरं ते बोलते दादा, कारण का आम्ही सगळे, सचिन भाऊ एक मिनिट, आम्ही सगळे लोकप्रतिनिधी आहोत, सगळे माजी आजी नगरसेवक, माजी आजी महापौर, माजी आजी स्टँडिंग कमिटी चेअरमन. तर आमच्या सगळ्यांच्या वतीने मी विनंती करते की आपण पालक पालकमंत्री ह्या नात्याने सर सकट सगळ्यांना पारदर्शक पद्धतीने समान निधीचं वाटप करा. आम्ही आमच्या स्वतःसाठी नाही पण सोलापूरच्या लोकांसाठी, नागरिकांसाठी मागत आहोत. आपण कृपया हा अन्याय आमच्यावर नाही पण त्यांच्यावर करू नये.
जो अन्याय झाला नाही, जो अन्याय झाला नाही त्या संदर्भात, जो अन्याय झाला नाही त्या संदर्भात अन्याय तुम्ही म्हणायचं काही कारण नाही.
माझं मंत्री माझं एकदा
डीपीडीसीचं निधी वाटपाचं काम चालू आहे, अजून वाटून संपलेलं नाही, त्यामुळे आपल्या अन्याय झाला असं आपण डायरेक्ट म्हणून चुकीचं आहे.
साहेब, नाही नाही काय झालं, तुमची लिस्ट जे भारतीय जनता पार्टीचे आहे त्याची फमा आता बंद
आमच्यावर नाही.
पुन्हा तुमची ना आमची
आमचं नाही साहेब, आम-
एनकॅपचा निधी महा- महानगरपालिकेत खूप मोठी अनियमितता झाली होताना आम्हाला दिसली आणि माननीय आयुक्त आणि प्रशासकांनी पण हे मान्य केलं आहे आणि त्याच्यामध्ये पण खूप मोठी तफावत. आता मला तो विषय आणेल, पण ते झालंय आणि ते ऑन ब्लॅक अँड व्हाईट आहे, ऑन रेकॉर्ड आहे. तर कृपया ह्या बाबतीत डीपीडीसी मध्ये तरी आपण संवेदनशील आहात, आपण ते होऊ नका देऊ अशी मी तुम्हाला विनंती
माझी भावना ऐकून घ्या एकच ताई तुम्ही खासदार आहेत.
हा
बोला.
ताई ताई ठीक आहे,
प्रस्ताव सगळे दाखल आहेत, फक्त प्रमाद आहे.
बोला.
माझे भावना ऐकून घ्या. म्हणजे आमदार
हे मोबाईल जरा मागे की. हे मोबाईल कोण आहे?
मी म्हणजे मी म्हणजे तुम्ही पालकमंत्री आहेत, तुम्ही सगळ्यांना व्यवस्थित न्याय द्याल, दुमत नाही. पण ताईंच्या माहितीसाठी सांगतो, ते म्हणले की सोलापूरची आजपर्यंतची परंपरा आहे, समान न्यायाने वाटप होत आहे. अडीच वर्षात हो, म्हणजे ह्याचा अर्थ असं नाही की तुम्ही त्यांना देऊ नका, अवश्य द्यायला पाहिजे, तेही लोकप्रतिनिधी आहेत. पण अडीच वर्षात आम्ही विरोधात असताना ताई माझ्या आमच्या सहकारी होते, आमदार होते, त्यांनी माहिती करावं एक रुपये नाही मागला. फक्त मी तुमचा शब्द करेक्ट केला, तुमचा तुमचा शब्द करेक्ट केला.
कोण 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 कोण?
त्यावेळेचे पालकमंत्री
कोण पालकमंत्री?
सरकार
ठीक आहे, चला.
साहेब, त्यावेळेचे पालकमंत्री आपले सध्या मित्रपक्षाचे आहेत ते.
आता तुमच्यासोबत मी ताईंचा शब्द दुरुस्त केला, बाकी काय नाही.
आता तुमच्याकडे आहे भरणे बाबा,
नाही, एक एक
वाद नाही,
भरणे बाबा तुमच्याकडेच आहेत ना.
मिनिट आता. नाही नाही, पण मला फक्त एवढंच म्हणायचंय, एक चूक झाली की दुसरी चूक व्हायलाच पाहिजे का?
शब्द दुरुस्त तुमचा वाद दुरुस्त केला, बाकी काय नाही.
अभिषेक, मागे घ्या मोबाईल.
त्यांच्यात आणि त्यांच्यात फरक आहे का नाही?
मी म्हणलो का? मी म्हणलो का? मी तसं नाही म्हणलो.
फ्रेम मध्ये आला.
मी म्हणलं की चूक रिपीट
चला, चला,
Thank you दादा.
व्हायची.
धन्यवाद धन्यवाद सर.
दलित वस्तीची गोष्ट आहे, हे केवळ आपल्या लोकांना न देता आम्हाला सगळ्यांना पक्षपाती न करता, पक्षपाती पक्षपाती तुमचे लोक खालच्या सांगतात की भाजपमध्ये प्रवेश करा, मग तुम्हाला निधी मिळेल.
तुम्ही तुम्ही आपलेच आहे ना, तुम्ही कुठे करताय? तुम्ही पण आपले आहे ना. तुम्ही असं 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 आपलं आणि टोपलं का करता तुम्ही? तुमचे अरे बाबा, तुम्ही तुमचे आमचं का करताय अजून?
ऐकूया, तुमच्या समोरच आहे ते. मग तुम्हाला निधी मिळेल. तर पक्षपाती न करता खासदार साहेब आम्ही तुमच्याकडे आलोय, खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे आलोय.
हा. मी आपल्याला काय सांगितलं की तुम्ही आम्ही सगळे मिळून Maharashtra चे नागरिक आहोत, सोलापूरचे नागरिक आहोत, त्यामुळे तुम्ही आम्ही हा विषय वेगळा आहे की जनता ठरवते तेव्हा ठरवू आपण.
हेच आमचं मत आहे की पालकमंत्री हे पालकत्व घेतलेलं असतात सगळ्यांचे आहेत, तर हा निधी सगळ्यांना जसा समान निधी व्हावा.
आपण आपण पालक बिलकुल. मी
अनियमितता नाही झाली पाहिजे.
दुजाभाव न होता समान निधी.
सरसकट सगळ्या जसं इतर आमदारांना भेटताय तसं लोकप्रतिनिधी म्हणून खासदारांना भेटणं हे अनिवार्य आहे आणि हे आतापर्यंत झालंय सोलापुरात.
सर सर
पालकमंत्री कोणत्याही पक्षाचा असू दे, आमदार कोणत्याही पक्षाचा असू दे, आम्हाला थोडंसं त्याच्यामध्ये तफावत वाटते आहे.
त्याचा अनुभव रोहिणीताईंना आहे.
खरं ते बोलते दादा, कारण का आम्ही सगळे, सचिन भाऊ एक मिनिट, आम्ही सगळे लोकप्रतिनिधी आहोत, सगळे माजी आजी नगरसेवक, माजी आजी
मंत्री महोदय, एक एक मी
माझी माफ
महापौर, माजी आजी स्टँडिंग कमिटी चेअरमन. तर आमच्या सगळ्यांच्या वतीने मी विनंती करते की आपण पालक पालकमंत्री ह्या नात्याने सर सकट सगळ्यांना पारदर्शक पद्धतीने समान निधीचं वाटप करा.
पालक
आम्ही आमच्या स्वतःसाठी नाही पण सोलापूरच्या लोकांसाठी, नागरिकांसाठी मागत आहोत. आपण कृपया हा अन्याय आमच्यावर नाही पण त्यांच्यावर करू नये.
जो अन्याय झाला नाही, जो जो अन्याय झाला नाही त्या संदर्भात, जो अन्याय झाला नाही त्या संदर्भात अन्याय तुम्ही म्हणायचं काही कारण नाही.
माझं मंत्री माझं एकदा ऐकून घ्या. माझं मंत्री महोदय,
डीपीडीसीचा निधी वाटपाचं काम चालू आहे, अजून वाटून संपलेला नाही. त्यामुळे आपल्या अन्याय झाला असं आपण डायरेक्ट म्हणणं चुकीचं आहे.
नाही साहेब, साहेब नाही
मुळात मुळात
आमच्यावर नाही, लोकांवर.
नाही काय झालं, तुमची लिस्ट जे भारतीय जनता पार्टीचे आहे त्यांचे प्रमाण आता मंजूर झाला आहे आमचा.
सगळं पुन्हा तुमची ना आमची चालले पुन्हा.
नाही साहेब, आम
एनकॅपचा निधी महा महानगरपालिकेत खूप मोठी अनियमितता झाली होताना आम्हाला दिसली आणि माननीय आयुक्त आणि प्रशासकांनी पण हे मान्य केलं आहे आणि त्याच्यामध्ये पण खूप मोठी तफावत, आता मला तो विषय आहे पण ते झालंय आणि ते ऑन ब्लॅक अँड व्हाईट आहे, ऑन रेकॉर्ड आहे. तर कृपया ह्या बाबतीत डीपीडीसी मध्ये तरी आपण संवेदनशील आहात, आपण ते होऊ नका देऊ अशी मी तुम्हाला विनंती.
थोडं माझी भावना ऐकून घ्या एकच मिनिट ताई, तुम्ही खासदार आहेत.
हा,
ताई ताई तुम्ही ऐकून घ्या, माझी भावना तर ऐकून घ्या, म्हणजे आमदार म्हणून की मी म्हणजे मी कधी तुम्ही पालकमंत्री आहेत, तुम्ही सगळ्यांना व्यवस्थित न्याय द्याल, दुमत नाही.
प्रस्ताव सगळे दाखल आहे, फक्त प्रमाण आहे.
पण ताईंच्या माहितीसाठी सांगतो, ते म्हणले की सोलापूरची आजपर्यंतची परंपरा आहे समान न्यायाने वाटप होत आले. अडीच वर्षात भाऊ, म्हणजे ह्याचा अर्थ असं नाही की तुम्ही त्यांना देऊ नका, अवश्य द्यायला पाहिजे, तेही लोकप्रतिनिधी आहेत. पण अडीच वर्षात आम्ही विरोधात असताना ताई माझ्या आमच्या सहकारी होते, आमदार होते, त्यांनी माहिती काढावं, एक रुपये नाही मिळाला. फक्त मी तुमचा शब्द करेक्ट केला, तुमचा तुमचा शब्द करेक्ट केला.
त्यावेळेचे पालकमंत्री
नाही, कोणच पालकमंत्री
सरकार तुमचं.
ठीक आहे चला.
साहेब, त्यावेळेचे पालकमंत्री आहेत आपले सगळं मित्रपक्षाचे आहेत ते.
मी ताईंचा शब्द दुरुस्त केला, बाकी काय
आता तुमच्याकडे नाही भरणे बाबा,
तुमचा वाद नाही, शब्द दुरुस्त,
भरणे बाबा तुमच्याकडेच आहे ना.
नाही नाही, पण मला फक्त एवढंच म्हणायचंय, एक चूक झाली की दुसरी चूक व्हायलाच पाहिजे का?
शब्द दुरुस्त, तुमचा वाक्य करेक्ट केला, बाकी काही नाही केलं. मी ताई म्हणलो का, मी म्हणलो का तसं नाही म्हणलो, मी म्हणलं जी चूक रिपीट करायचं असेल.
त्यांच्यात आणि त्यांच्यात फरक आहे का नाही? माजी महापौर, नगरसेवक, माजी नगरसेवक, स्टँडिंग, माजी स्टँडिंग सगळे आम्ही पालकमंत्र्यांना या ठिकाणी विनंती केली की जी काही निधीची वाटप डीपीडीसीच्या माध्यमातून होते ती सरसमान सगळ्यांना मिळावी मिळाली पाहिजे, त्याच्यामध्ये कोणतीही अनियमितता नसायला पाहिजे, पारदर्शक प्रमाणे ती झाली पाहिजे. कारण का आपल्याला सगळ्यांना माहिती की महापालिकेमध्ये एनकॅपच्या निधी निधीमध्ये तफावत होती आणि जाणून बुजून या ठिकाणी विरोधी पक्षाच्या लोकप्रतिनिधींना डावललेलं दिसून येत आहे, ते डीपीडीसी मध्ये नाही झालं पाहिजे म्हणून आम्ही आज विनंती केली पालकमंत्र्यांना. आणि हा आमच्यावर आमच्यावर होत नाही अन्याय, हा सोलापूरच्या लोकांवर होतो, कारण का आपण सगळे सगळे सगळेजण आपल्या वॉर्डात, आपल्या मतदारसंघात निधी मागत असतो आणि तसं जर झालं तर सोलापूरच्या लोकांवर, आमच्यावर विरोधी पक्षावर नाही, पण सोलापूरच्या लोकांवर खूप मोठी मोठा अन्याय हा सत्ताधाऱ्यांकडून होताना दिसेल आणि म्हणून त्यांनी ह्या ही गोष्ट संवेदनशीलपणाने घ्यावी आणि सगळ्यांना सरसकट निधी समान वाटप महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायतमध्ये व्हावे.
काही कुठेतरी महाविकास आघाडीच्या अडीच वर्षाचा उल्लेख करताना सचिनदादांनी पण त्याचा उल्लेख केला.
चला, नाही, ते त्यांना माहिती आहे की त्यावेळेस जे होते ते आता कुठे आहेत आणि तसं त्या त्या पद्धतीचं खालच्या पातळीचं राजकारण आम्ही कधीच नाही केलं आणि जे त्यावेळेस होते आता ते त्यांच्या सोबत आहेत. त्यांनी जर ती त्यावेळेस चूक केली असेल तर ती चूक ह्यांनी करावी का? ह्याला राजकारण म्हणतात का? हा प्रश्न मला.